वसुली प्रकरणात सचिन वाझेचा नवा बॉम्ब, फडणवीसांना लिहिलेल्या पत्रात जयंत पाटलांचं घेतलं नाव. उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. अशातच आता महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघेल अशी खळबळजनक बातमी समोर येत आहे. मुंबईचे निलंबित पोलीस अधिकारी आणि शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणातील आरोपी सचिन वाझे यांनी पुन्हा एकदा खळबळजनक गौप्यस्फोट केला आहे. वसुली प्रकरणात सचिन वाझेने राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांसोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांचं नाव घेतलंय. वसुली प्रकरणात तुरुंगात असणाऱ्या सचिन वाझेने उपमुख्यमंत्री devendrafadnaviसांना पत्र लिहित अनिल देशमुखांवर गंभीर आरोप केलेले आहेत. अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा आरोप केला आहे. तसेच या प्रकरणातील पुरावे देखील त्यांनी फडणवीसांना दिलेले आहेत. फडणवीसांना लिहिलेल्या पत्रात वाझेने जयंत पाटलांचं नाव देखील असल्याचा दावा केला आहे. वसुली प्रकरणात जयंत पाटील यांचं नाव समोर आल्याने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. सचिन वाझेंनी फडणवीसांना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय लिहिले या संदर्भातील सविस्तर माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र या पत्रात सचिन वाझेंनी प्रकरणाची सविस्तर माहिती दिली आहे. या पत्रातच अनिल देशमुखांबरोबर जयंत पाटलांवर देखील आरोप केलेले आहेत. पत्रातील माहिती समोर आल्यानंतर जयंत पाटलांवर नेमके काय आरोप केले या संदर्भातील माहिती समोर येईल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.